भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आज म्हसवडमध्ये म्हसवड पोलीस स्टेशनच्या वतीने आज रक्तदान शिबिर घेतलेलं आहे मित्रांनो. तर आज आपल्या राजमुद्रा फेटा न्यूज महाराष्ट्राच्या वतीने आज आपण API Biradar साहेब व काही अधिकारी यांचा आपण फेटा बांधून सत्कार घेण्यात आलेला आहे. तर आता डॉक्टर बापूसाहेब विरकर आपले दोन शब्द व्यक्त करतील.
15 ऑगस्ट निमित्त ते कॅम्प बनवलेला आहे. पूर्ण म्हसवड भागामध्ये साहेबांचे तसेच पूर्ण स्टाफचे कौतुक होत आहे की त्यांच्या कायम त्यांचं कार्य हे कौतुकास्पद असतं. त्यातच 15 ऑगस्ट निमित्त रक्तदान शिबिर ठेवल्याबद्दल देखील सर्व भागात उत्साह आहे आणि लोकांचा बऱ्याच प्रतिसाद पण मिळत आहे.
तर आज आपण किती वेळा रक्तदान केले आहे? रक्तदान केले सर आपण?
हो सर, माझं मी डॉक्टर आहे, वेटरनरी डॉक्टर बापूराव आनंद विरकर, गाव माझं विरकरवाडी. माझं वय सध्या 34 पूर्ण आहे आणि माझी 34वी वेळ आहे रक्तदान करण्याची. तर मी एक सर्व लोकांना एक सांगू इच्छितो की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान केल्यामुळे आपल्या बॉडीला प्रथमतः फायदा होत असतोय आणि आपल्यामुळे कोणाचा तरी जीव वाचत असतोय. जे काय जे समजा देवाने त्यांना हळी दिली आहे, परंतु आपल्या रक्तदानमुळे जर का कोणाचा जीव वाचत असेल तर नक्की रक्तदान करावे. रक्तदान करणे खूप चांगलं आहे. लोकांच्या काही निगेटिव्हिटी असतात त्या डोक्यात न घेता पॉझिटिव्हपणा डोक्यात घेऊन सर्वांनी रक्तदान करावे, एवढे मी सर्वांना बोलतो.
तर आज सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपण आज रक्तदान करण्यासाठी आलो. तर मित्रांनो, मुलाखत झाल्यानंतर आपण सगळ्या अधिकाऱ्यांना फेटे बांधून त्यांचा सत्कार करण्यात आला. तर त्यांनी त्याचा स्वीकार केला. मी शोभक ताका शिंदे. खूप छान वाटलं सरांनी आपल्या राजमुद्रा फेटा न्यूज महाराष्ट्राच्या वतीने मान देऊन सत्कार त्यांनी स्वीकारला. साहेबांचा सत्कार आमचे NIS coach Ahmad Sathe sir यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रक्तदान केल्यानंतर की थोडंसं थकवा वगैरे जाणवतो काय वगैरे काय?
मॅडम, माझा फोटो काढावा.
तयार होतात.
तर मित्रांनो, सर्वांनी रक्तदान करावं.
कोणाचं तरी एका व्यक्तीचं जीवदान वाचतं. तीन व्यक्तीचं आहे का? प्रथमतः म्हसवड पोलीस स्टेशनच्या सहकार्यातून हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. रक्तदान करत आहे, आज छान वाटत आहे. म्हसवडमधील सर्व सुद्धा नागरिकांनी रक्तदान करून जे पुढील
सकाळपासून अगदी उत्स्फूर्तपणे आमचे पोलीस विभागाचे सर्व स्टाफ, महिला कर्मचारी, त्याचबरोबर आमच्या पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सखाराम बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या या नियोजनाखाली हा आजचा या ठिकाणी रक्तदान शिबिर चालू आहे. आणि खरं तर रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान हे करावं, कारण हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या वेळेस वैयक्तिक स्वतःवरती ज्या वेळी अडचण येते तेव्हापणे निश्चितपणे आपल्याला या रक्तदानाची जे महत्त्व आहे ते दिसून येतं. आणि रक्तदान केल्यानं आपल्या शरीरामध्ये निश्चितपणे आपल्याला ते रक्तशुद्धी करण्यासाठी मदत होत असते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सरांचंही आपल्या Rajmudra Feta न्यूज महाराष्ट्रावरती सर आपल्या मनापासून सरचे स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, वाघमोडे साहेब बी आपलं.
रक्तदान करतोय आम्ही म्हसवड पोलीस स्टेशनच्या वतीनं आणि बालाजी ब्लड डोनेशन कॅम्प सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने डोनेशन कॅम्प आम्ही इथं आयोजित केलेला आहे 15 ऑगस्टचं औचित्य साधून. तरी रक्तदान केल्यामुळं तरी ज्याला खरंच गरज आहे रक्ताची अशा रक्त अवेलेबल होऊ शकतं. रक्त म्हणजे काय, रक्तदानामुळे शरीरातलं काय अशुद्ध रक्त असेल ते रिप्लेस होऊन नवीन रक्त तयार होतं, त्यामुळे ते आरोग्याला चांगलं आहे. तर माझे एक आव्हान आहे सगळ्यांना की सर्वांनी रक्तदान करावं आणि रक्तदान हे श्रेष्ठदान आहे.
धन्यवाद. तर विक्रम सर, आज कसं वाटतंय, आज म्हसवडमध्ये तुम्ही रक्तदान करण्यासाठी आलेला आहात, तर आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार, मी विक्रम मारुती काळे, माण तालुका अध्यक्ष, आम आदमी पार्टी, तसेच सातारा जिल्हा उपाध्यक्ष. तर रक्तदान मी दरवर्षी एक 3 वेळा तर करतो. रक्तदान केल्याने म्हणजे दवाखान्यात जर कोणाला पेशंटला रक्त लागत असेल तर तो जीव वाचतो. रक्तदान केलेलं चांगलं आहे. मी दरवर्षी रक्तदान करतो.
तर आपण किती वेळा रक्तदान करता, की म्हणजे 6 महिन्याला,
4 महिन्याला करतो.
4 महिन्याला रक्तदान करता? तर आणि सर आपलंही Rajmudra Feta न्यूज महाराष्ट्राच्या वतीने मनापासून आभार. तर मित्रांनो, आज साहेब पण रक्तदान करत आहात, तर त्यांचंही आपल्या Rajmudra Feta यूट्यूब चॅनलच्या वतीने त्यांचंही मनापासून सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आमचे सर अनिल सर, कसं वाटतंय आज रक्तदान करताय आपण?
रक्तदान करतो, बरं वाटतंय. एखाद्या एखाद्या मी रक्त
तर सर, आज कसं वाटतं की आज रक्तदान करताय आज म्हसवडमध्ये? प्रथम म्हणजे आपलं मनापासून सहर्ष स्वागत. तर आज रक्तदान करताय सर, कसं वाटतं आपल्याला?
बरं वाटतं एकदम. आपल्यामुळं कोणाचं तरी एका व्यक्तीचं जीवदान वाचलं. तीन व्यक्तीचं आहे का? थांबा.
थांबवलं थांबवलं.
प्रथमतः म्हसवड पोलीस स्टेशनच्या सहकार्यातून हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. रक्तदान करत आहे, आज छान वाटत आहे. म्हसवडमधील सर्व सुजाण नागरिकांनी रक्तदान करून जे पुढील ज्या अडचणी आहेत, रक्तदानामुळे कुणाचा जीवही जाऊ शकतो, त्यासाठी प्रत्येक सुजाण नागरिकांनी रक्तदान करावे. म्हसवड पोलीस स्टेशनच्या वतीने नम्र विनंती आहे.
तर सर, आपलं हे Rajmudra Feta न्यूज महाराष्ट्र चॅनलवरती.